जैश ए मोहम्मदचे अड्डे भारतानं पुन्हा एकदा उद्ध्वस्त करून टाकलेत. पुलवामा येथे झालेल्या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतानं आज पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक केला आहे आणि अख्ख्या देशभर या सर्जिकल स्ट्राईक नंतर आनंदोत्सव जो आहे तो साजरा केला जातोय. असेच काही रत्नागिरीकर आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की या हल्ल्याबद्दल त्यांचं मत काय. पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक झाला आहे, काय तुमची प्रतिक्रिया?
आजचा दिवस हा जगाच्या दृष्टीनं महत्त्वाचा दिवस आहे, कारण भारताला जर एखाद्या शेजारच्या देशानं ललकारलं किंवा त्याची त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर भारतीय सैन्य किती ताकदीनं त्याचा परतावा करू शकते हे आज आज संपूर्ण जगाला दिसलेलं आहे. आणि म्हणून सैन्याचं पहिलं कौतुक केलं पाहिजे. आणि याच्यानंतर पाकिस्तान पुन्हा असं धाडस करणार नाही असा बंदोबस्त देखील पाकिस्तानचा केला केला पाहिजे आणि त्याची सुरुवात आज भारतीय सैन्याने केलेली आहे.
काय सांगशील, कशा पद्धतीने हल्ल्याकडे बघ?
दहशतवादाचा जो दहशतवादाला जे उत्तर दिलेलं आहे भारतीय भारतीय लष्कराने ते सगळ्यात त्याचं अभिनंदनीय आहे. आणि आता हे पाकिस्तानला जे सडेतोड उत्तर दिलंय ह्याच्यापेक्षा चांगलं उत्तर असू शकत नाही.
काय सांगाल?
आज आनंदाचा दिवस आहे संपूर्ण देशवासियांचा. अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने हल्ले करण्याचा प्रयत्न पाकिस्तानने केला तर त्याला जशास तसे देश उत्तर देईल.
आज पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक झालाय दुसरा.
आजचं जसं भारताने जे त्यांना उत्तर दिलंय हे परत त्यांच्या आयुष्यात चांगलं लक्षात राहील, परत ते आपल्या भारताच्या वाकडेत जाणार नाहीत अशी आमची खात्री आहे.
पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक झालाय, महिला म्हणून नेमके काय प्रतिक्रिया?
खरोखरच आम्हाला सगळ्यांना आज आनंद होतोय, कारण आज आमच्या भारतीय सैन्य जे चाळीस जण गेले आणि त्याचा बदला आज आम्ही घेतलेला आहे. त्यांनी चाळीस घालवले, पण आमच्याकडून आज एवढा हल्ला झालेला आहे की तीनशे जण गेलेले आहेत. आणि जर आम्हाला कमी लेखून असं पाकिस्तान करत असेल तर आम्ही नक्कीच त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहोत आणि आमची जागा पाकिस्तानला दाखवून दिलेली आहे. हा याच्यापेक्षा आनंद नाही.
पाकिस्तानला जागा दाखवून दिली आहे असं म्हणणं आहे. आपल्यासोबत युवा नेता आहे तुषार, कशा पद्धतीने बघतोस या हल्ल्याकडे?
आज खरोखर आनंदाचा क्षण आहे. भारतीय न आपल्या वायुसेनेने जे काय त्यांचं कर्तृत्व दाखवलेलं आहे, आज पाकिस्तानला सुद्धा त्याची लायकी समजलेली आहे. आणि या प्रकारचा आम्ही तर म्हणतो हजार किलोचा टाकलेला आहे, अजून एक हजार किलोचा अजून टाकावा आणि पाकिस्तानला त्याचा जागा त्याची दाखवून द्यावी.
पाकिस्तानला तिची जागा जी आहे ती दाखवून दिली आणि अशाच पद्धतीनं जर पाकिस्ताननं हल्ला केला तर आम्ही तशाच तसं उत्तर देऊ, हेच भारतीय सैन्याने पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश कदमसह प्रणव पळकर, झी मीडिया, Ratnagiri.